हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे असणार आहे पुढचा जो, तो गावाकडचाच एक व्हिडिओ आहे जो की मिस्टरांनी शूट केला होता आणि मला माहितीच नव्हतं की त्यांनी शूट केलेला आहे म्हणून. आम्ही शिवानीच्या एंगेजमेंटसाठी गावाकडे गेलो होतो, त्याच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर जो की मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे. तर तो चुकून व्हिडिओ राहिला होता, तर म्हणलं तो पण व्हिडिओ अपलोड करावा, कारण आठवणी पण असतात. मिस्टर आणि माझे पप्पा दोघंजण गेले होते शॉपिंग करायला. काय काय आहे ते तुम्हाला सगळे व्हिडिओमध्ये कळेलच. तर आता तो व्हिडिओ बघा.
आम्ही आलो इथं जारचा मेळावायला, जारचं पाणी पाहिजे होतं, पण आता इथं भेटना झाला इथं कुठं. तर बघू आता पप्पा इथं गेले तर. आणि तिकडून ओमचा पण फोन यायला लागला, कारण ओम लातूरून यायला लागलाय, तर तिथं थांबलाय, तर त्याला पण आणायला जायचं आहे. तर त्याचा पण फोन यायला, तर इथलचं काम झालं की लगेच आता मी तिकडे त्याला पिकअप करायला जाणार आहे. तर चला तर मग. फोन करायला दोनदा तीनदा फोन केला त्यानं मला.
की म्हणा एसटी यायल्यात.
हा, काय इथं आहेत. <laughs> ओम कुठं आहे काय माहिती. काय करायचं, सांगायचं का का घेऊन जायचं?
नाही, सगळं नाही, आपण येतो गावातून सांग.
आता पप्पा ह्या दुकानात गेले तर पाहुण्यांना टोपी टॉवेल घ्यायला त्या दुकानात गेले तर. आणि इथून आम्हाला किराणा पण घ्यायचा आता. तर आता चला बघू, आता टोपी टॉवेल आणायला गेले त्या इथं पाठीमागच्या दुकानात. mahiसाठी घ्यायचंय औषध, पप्पा घे तिकडं किराणा. आता इथं खव्यापाशी आलो, पप्पा चालले तर चौकशी करायला. इथून खवा घ्यायचा आहे, कारण गुलाबजामुन करायचे तर पाहुण्यांसाठी. आणि तुम्हाला ज्योतीने सांगितलं का नाही माहिती नाही, पण माझ्या मेहुणीची एंगेजमेंट आहे, त्याच्यासाठी आम्ही आलो गावाकडं. तर एंगेजमेंटसाठी सगळी तयारी चालू आहे. आता जारकडे गेला होता आम्ही, जारवाल्याला सांगितलं. आता खवा न्यायला आलो आम्ही गुलाबजामुन बनवायला. ओम तिकडं ढोकीमध्ये वाट बघायला लागलाय माझी, लातूरवरून आलाय आणि ढोकीला थांबलाय, मला बोलवायला लागलाय घ्यायला. म्हणजे तो एकटाच नाही, दुसरे पण आहेत बरेच जण. तर त्यांना घ्यायला जायचं आता मला. तर आता खवा घेतला की नंतर लगेच तिकडं जायचं आता. काय झालं म्हणून भेटलं का नाही?
भेटलं ना, 11 वाजता आणून टाकू
उद्या का? चालतंय, झालं काम. ओमचा पण सारखंच फोन यायला लागलाय.